धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समिती सभेची बैठक संपन्न. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात कोरोना व तसेच नवीन नियमांचे पालन करत सदर बैठक घेण्यात आली. यावेळी शिक्षण सभापती मंगलाताई पाटील, सभापती कृषी संग्राम पाटील आदी सर्व जिल्हा परिषद सदस्य तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सदर या बैठकीत सतरा विषय या ठिकाणी सदर या स्थायी सभेत घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने जिल्हा वार्षिक योजना आदिवासी उपयोजना सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षात दुभत्या जनावरांचे गट पुरवठा वाटप संदर्भात प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. रोहोड ते आनंदचा पाडा, काकरपाडा व गोंदूर अशा विविध गावांचा अनामत रक्कम परत करणे या विषयांना देखील मंजुरी देण्यात आली. तर या ठिकाणी आरोग्य, बांधकाम, पाणी पुरवठा, कृषी विभाग विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी कृषी सभापती यांनी शासकीय संरक्षण भिंत पाडणाऱ्या शेतकरीवर कारवाई करावी अशी मागणी धरत या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला व लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी देखील मागणी त्यावेळेस संग्राम पाटील यांनी केली. अशा प्रकारे सर्व विषयांवर खेळीमेळीच्या वातावरणात सदर बैठक संपन्न झाली असल्याचे यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नंतर सचिव अर्थ समिती यांनी उपस्थित सन्माननीय सदस्यांचे आभार व्यक्त करून माननीय सभापती यांच्या परवानगीने
मग काय होईल?
ते आपल्याला ते मंत्रालयालाच आम्ही लिहिणार आहोत आता.
लिहिणार आहात म्हणजे मग इतके दिवस का पंधरा दिवसातून करतात काय मग आपली लोक?
नाही, पण जो प्रॉब्लेम रिझॉल्व्ह व्हायला पाहिजे होता ती केंद्र आपले मंत्रालय
आता धुळे तालुक्यात एकट्याचा विषय होऊन गेला तो धुळे तालुक्यात
नाही, धुळ्याचा नाही, सर्वत्र प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम फक्त जिथे ग्रामपंचायती एजन्सी म्हणून काम करतात आहे.
की जिल्हा परिषदची मराठी शाळा नंबर दोन जी आहे ती खूप उत्तम प्रकारची बिल्डिंग आहे. जशी आपली जुनी बिल्डिंग आहे ना तशी दगडी बिल्डिंग आहे, फक्त वरचे वरचे जे कौल गेलेले आहे. तर अशी तीही बिल्डिंग उलट उलट आपण यांना वापरात आणू शकतो. आणि ह्या जागेची किंमत कुसुंब्याच्या मार्केटमध्ये कोट्यवधी रुपयाची आहे, त्यांच्यापेक्षा याची जागेची. हो, फक्त आपण जे करायचं ते खात्री, हो, जेव्हा विषय येईल तेव्हा तो एक खात्रीने म्हणजे पद्धतशीर हाताळावा.
आलेलं आहे अजून आपल्याकडे, आल्यावर आपण त्याला चेक करून घ्या.
तोंडी सूचना केली तरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही येत ते. आणि मी तुम्हाला पण चार पाच दिवसापूर्वी बोललेलो आहे, शासकीय इमारत म्हणजे शासकीय संरक्षण भिंत इमारतीचं नुकसान करतात हे लोक. आपले अधिकारी काय करतात? तालुका अधिकारी एवढे जागृत आहेत आपले आरोग्य अधिकारी, ते काय काम करतात? ते तर प्रत्येक आठवड्याला तिथे जातात, त्यांनी तर दक्ष दक्षता घेणं काम आहे ना. आणि माझी मागणी अशीच आहे, ज्या ज्या शेतकऱ्याने ती भिंत पाडलेली आहे त्याच्यावर आणि जे आपले अधिकारी जे वेळोवेळी तिथं पुन्हा पुन्हा गेलेले आहेत, ज्यांनी डोळे झाक केलेले आहेत, तर यांच्यावर आपला शासकीय फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर तुम्ही नाही केला तर मला आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसावं लागेल. शासनाचं नुकसान केलं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे. इथं निधीच्या संदर्भात मागणी मागणीच्या संदर्भात इथं मारामारी होतात, भांडण होते, तंटा होतो, एवढं सर्व तुम्ही हा प्रकार करता. शासकीय इमारतीचं नुकसान एवढं मोठं नुकसान झालेलं असताना आपल्या अधिकारी काही कुठल्याच प्रकारची दखल घेत नाही. तर या संदर्भात तातडीने झाला पाहिजे. उद्या या म्हणजे अत्यंत पक्की भिंत होती, पूर्ण तोडून टाकली.
बाकीच्या विषयांवर मिटिंग होऊन सामोपचाराने चर्चा होऊन खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा संपली आणि काही मोठे असे धोरणात्मक निर्णय आज काही झालेले नाहीत. आणि ही मागच्या कोविडच्या कारणाने, कोविडच्या निर्णयामुळे थोडं कॅबिनमध्ये आपण ते आज जे सभा घेतली आणि तिथे जाऊन किंवा तो हॉल सॅनिटायझेशन करा वगैरे वगैरे या प्रक्रियेच्या अभावामुळे आपण इथे आज आपल्या ऑफिसमध्ये दालनामध्येच आपण ती मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये काही खास असे निर्णय झालेले नाहीत. तरी पण त्याच्यात दोन तीन एक ता तालुक्यातील धुळे तालुक्यातील दोन तीन रस्ते, नकाने ते गोंदूर, बोरकुंड ते तरवाडे अशा दोन तीन महत्त्वाच्या रस्त्यांना आपण आज मंजुरी दिलेली आहे काम करण्यासाठीच्या. त्याच्यात अजून एक मौजे वणी तालुका धुळे यांच्यातली व्यापक रक्कम, अनामत रक्कम परत देण्याचा ठराव या निमित्ताने केलेला आहे. असे काही खास निर्णय, ठोस निर्णय या आजच्या मिटिंगमध्ये काही घेण्यात आलेले नाहीत. धन्यवाद.